जेव्हा तिला पाहिलं सगळं जग थांबलं. जेव्हा तिला पाहिलं सारे जग थांबलं. क्षणभर काळजाचा ठोका हळूच कुठेतरी दडपलं. क्षणभर काळजाचा ठोका हळूच कुठेतरी दडपलं. वाऱ्याने तिचे केस उडवले. वाऱ्याने तिचे केस उडवले. आकाशही थांबून पाहू लागले. आकाशही थांबून पाहू लागले. पाहता पाहता ती निघून गेली. पाहता पाहता ती निघून गेली आणि मी मात्र तिथेच राहिले. मी मात्र तिथंच राहिले. ओठांवर शब्द नव्हते. ओठांवर शब्द नव्हते, पण डोळ्यात मात्र संवाद होता. पण डोळ्यात मात्र संवाद होता. तिच्या हलक्या हसण्यातही अद्भुत गाणं होतं. तिच्या हलक्या हसण्यातही एक अद्भुत गाणं होतं. डोळ्यातले होते तारे, हसू तिचं चंद्रासारखं. डोळ्यात होते तारे, हसू तिचं चंद्रासारखं. ओठांवर येणारं नाव, ओठांवर येणारं नाव, मात्र मनात मात्र गुपित सारखं. मात्र मनात मात्र गुपित सारखं. वाऱ्याने केस हलवले आणि मनही हलकं झालं. वाऱ्याने केस हलवले, मनही हलकं झालं. क्षणभर जरी ती थांबली तरी काळीज मात्र स्थिर झालं. क्षणभर जरी ती थांबली तरी काळीज मात्र स्थिर झालं.